आज आपल्या वसमत शहरामध्ये भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष आमचे नेते विजयकुमार इंगडे, भीम टायगर सेना युवा आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष सम्राट राजे गायकवाड यांनी या ठिकाणी मराठवाड्यातील सर्व भीम टायगर सेनेच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी एक कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचं कारण अत्यंत महत्वाचं होतं, कारण 10 जुलै 2025ला देवेंद्र फडणवीस सरकारने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जो जनसुरक्षा कायदा पास केलेला आहे तो कायदा संविधानाचा हनन करणार आहे, तो कायदा बेसिक स्ट्रक्चरचं हनन करणार आहे, तो कायदा फंडामेंटल राईटचं हनन करणार आहे. आणि असं जर झालं तर उद्या जे आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची माती होणार आहे, पत्रकाराचं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची माती होणार आहे, उद्या आंदोलन आम्हाला करता येणार नाही, मग उद्या आम्हाला आवाज उठविता येणार नाही. हे सर्वांचं तोंड बंद करण्यासाठी जनसुरक्षा कायदा त्यांनी आणलेला आहे. मुळात हा कायदा नसून ही खऱ्या अर्थाने मनुस्मृती आहे आणि जनसुरक्षा कायद्याच्या पडद्यापाठीमागून देवेंद्र फडणवीस सरकारने मनुस्मृती लागू केलेली आहे. पहिल्यांदा भीम टायगर सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि येथे आलेल्या सर्व भीम टायगर सेनेच्या कार्यकर्त्यांनी मराठवाड्यात जाऊन प्रत्येक जागी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आंदोलन करावं, लोकांमध्ये जागृती निर्माण करावी, यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. काही मी एक 8 दिवसाच्या आत हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन एक याचिका दाखल करणार आहे. जनसुरक्षा कायदा हा फंडामेंटल राईटला डिस्टर्ब करणारा कायदा आहे, बेसिक स्ट्रक्चरला डिस्टर्ब करणारा कायदा आहे, आमचे सगळे स्वातंत्र्य तो कायदा हिरावून घेणार आहे, असा कायदा रद्द करण्यात यावा. त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली आणि लवकरच तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल किंवा विभागीय स्तर असतील या ठिकाणी जनसुरक्षा कायद्याच्या साठी आंदोलन होणार आहेत. त्यांना जोडून एक आमचा मुद्दा होता आजच्या चर्चेमध्ये, जो बुद्धगयाचा बुद्धगया आंदोलन आहे, त्यातला जो ऍक्ट आहे बुद्धगया ऍक्ट 1949 हा बौद्ध धर्मावर अन्याय करणार आहे, तोही कायदा रद्द करण्यात यावा. या संदर्भात भविष्यात आंदोलन करण्यासंदर्भात चर्चा झालेली आहे. SC STचा जो निधी वळीला त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी चर्चा झालेली आहे. काही लोक संविधानावर हल्ले करतात, संविधानाचा जो आत्मा आहे, संविधानाचं जे हार्ट आहे, संविधानाचं जे काळीज आहे, ज्याला प्रेमभर प्रास्ताविक म्हणतात, त्याच्यातील समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढण्यात यावा. हे जर शब्द काढला तर हातीच काय बाकी. या संदर्भात या ठिकाणी मेळाव्यात जागृती झाली आहे. आदी संदर्भात या ठिकाणी भीम टायगर सेना कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जय भीम, जय संविधान.